सन्माननीय सदस्य Dr.Parinay Fuke. विशेष उल्लेख नागपूर शहरातील इंदोरा येथील बेजनबाग.
धन्यवाद सभापती महोदय. नागपूर शहरातील इंदोरा येथील बेजॉन भागात मागील पंधरा वर्षापासून शासकीय I T I औद्योगिक प्रशिक्षण संस्था नवबौद्ध मुलींकरता इमारत बांधकाम पूर्ण करून इमारत उभी केलेली असणे, उत्तर भागातील नवबौद्ध मुलींकरता औद्योगिक प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगारासाठी मुलींना सक्षम बनवणे तथा महिला सक्षमीकरण करून स्वतःच्या पायावर उभे होण्यास मदत होणार असणे, प्रशिक्षण केंद्र सुरू न झाल्यामुळे या भागातील मागासवर्गीय गरीब व होतकरू मुलींचा याचा फायदा झालेला नसणे, त्यामुळे तातडीने औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सुरू करून न्याय देण्याबाबत विशेष उल्लेखाद्वारे हा मुद्दा उपस्थित केला जात आहे.
पहिले विशेष उल्लेख तर घ्या. औचित्यांची चिठ्ठी देऊन टाका.